एवढ्या दिवसाच्या बाद कॉलेजमध्ये येऊन राहिली, काही समजून नाही राहिलं. सगळे सब्जेक्ट बदलले, सगळं बदललं. हा, शिकवण्याची पद्धत बदलली, सगळं बदललं, काही समजून नाही राहिलं, काही लक्षातच नाही येऊन राहिलं, मनही नाही लागून राहिलं. पहिलच्यासारखं माझा दिमाग चालूनच नाही राहिला अभ्यासात. हां, पहिले किती 72% होते मला 12वीमध्ये. हां, 10वीतही चांगले घेतले मी पर्सेंटेज. आता तर बस, आता तर मला हे सारं मी लग्न झालं ना तेव्हापासूनचं माझ्या दिमागाने चालवणंच बंद केलं. हां, सारं थ्यावाल्या लोकांना मला चरपूस चरपूस करून टाकलं. हां, त्रास देऊ देऊ, त्रास देऊ देऊ, आता माझा दिमाग अभ्यासात चालून नाही राहिला बरोबर. चला, थोडंसं फ्रेश होऊन घेया अजून, मग ते दुसरा पिरियड चालू होईल ते हिस्ट्रीचा. हिस्ट्रीचे सर तर लय असे हे आहे, त्याचं तर काही समजतच नाही. हिस्ट्रीच्या सरचं काय शिकवते ना काय शिकवत नाही, तर त्याच्या शिकवण्याची पद्धत बरोबर आहे का मायावाल्या समजण्याची पद्धत बरोबर नाही, काही समजूनच नाही राहिलं. बाकीचे तरी सब्जेक्ट काही नाही काही समजते, पण त्या हिस्ट्री सरचं तर काही समजतच नाही मला. हां, काय करावं काय नाही करावं तर. नाही नाही, आता ना चांगलं मन लावूनच पाहा लागन आणि मन लावूनच ऐका लागन ते हिस्ट्रीचे सर काय म्हणते ना काय नाही.
अगं राणी, काय एकटीच बडबड बडबड करते ग तू? काय झालं तुला?
अमाय, तू केव्हा आली? तू केव्हा आली?
काही नाही, आताच आली मी. मी का नाही इकडे चालली होती, म्हटलं या आता हिस्ट्रीचे सर येणार ना, त्याच्या पहिले म्हटलं मी लायब्ररीमधून एक पुस्तक घेऊन येतो म्हणलं. हा, मायवालं हे कार्ड घेऊन जातो, कार्ड याचं लायब्ररी कार्ड, आणि घेऊन येतो एक पुस्तक. लायब्ररी कार्ड काढल्याशिवाय पुस्तक देत नाही ना, तर एक घेऊन घेतो म्हटलं हिस्ट्रीचं. आणि मला त्याच्यावाले हे बी अभ्यासही करायचा आहे ना हिस्ट्रीचा, म्हणून मला हिस्ट्रीचं थोडंफार कच्चंच आहे मायावाला, समजत नाही मला.
हो, मलाही नाही समजत हिस्ट्री. बाकीचं तरी थोडंफार समजते, पण हिस्ट्रीचं समजतच नाही मला बरोबर.
काऊन बाकीचं समजते, बाकीचं काऊन नाही समजत तुला?
नाही ग, 4 वर्ष होऊन राहिले ना मला आता. मी गॅप गॅप होतं ना माझंवालं, त्याच्यामुळे ना मला आता घरी घरी होती तर नाही समजत होतं मला. आता खूप दिवसाचा गॅप पडल्यावर नाही एखादा म्हणा डोक्यावर प्रेशर येते का नाही अभ्यासाचं, तर ते समजतच नाही काही पहिलच्यासारखं.
तुला 12वीमध्ये किती होते पर्सेंटेज?
होते ना ग, 72 होते ना मला 12वीमध्ये.
चांगले होते ना ग मग तुला 72, छान होते ना. चल मग मी जाते आणि हिस्ट्रीचं काही टेन्शन नको घेऊ तू, काऊन काही हिस्ट्रीचे सर ना तसे बी थोडे बोगसच आहे, ते काही व्यवस्थित समजते म्हणजे ना आपल्याला ध्यान देऊन ऐका लागते तेव्हा समजते. त्या सरच्या वेळेस ना बाकीचे सगळे स्टुडंट लोक चमकडच करते, हां, सगळे त्या सरची, आणि म्हणून का नाही आपल्याला ऐकू येत नाही आणि समजत बी नाही त्या सरचं. जर चांगला असं लक्ष देऊन ऐकलं ना तर चांगलं आहे ते सर. थोडेसे का नाही असे थोडे कसे अलग बोलते ते सर, म्हणजे कसं असे गावरानी टाईप बोलते, पण सरचं शिकवण्याची पद्धत की चांगली आहे. अशी तू एकदाच लक्ष देऊन ऐकशील ना तेव्हा तुला समजत. ते गावरानी पद्धतमध्ये सांगते म्हणून आपल्याला काही काही गोष्टी ना त्याचे हे होते, पण एकदाच समजलं ना तर मग समजून जाते. चांगले आहे तसे सर ते चांगले.
हो का? बरं बरं, ठीक आहे, जा तुम्ही, येतो, जा.
हो, इकडं मी वॉशरूममध्ये चालली होती, चालतं का तू?
येतो ना, येतो येतो मी. आशा जा, आशा जातो मी, येतो. अरे सर, तुम्ही?
बरोबर चाल, बरोबर चाल, गडबडीत नको चालू. आणि तू इकडं अशी बाहेर काऊन फिरून राहिली? काऊन, तुझा क्लास नाही आहे का? हा?
हाय ना सर, हाय हाय. माझावाला ना पिरियड आहे हिस्ट्रीचा हाय, पण थोडं वेळ आहे, सर यायचे आहे म्हणून मग लायब्ररीमध्ये जाऊन येतो म्हणलं थोडं.
हो का? ठीक आहे, ठीक आहे, जा जा. आणि ते तुझंवालं झालं का गं? मॅटर सॉल्व्ह झालं ते तुझं? तुझंवालं होतं ना ते, त्या मुलाचं काय होतं काय नाही, तो तुझ्या रिश्तेदारातला होता म्हणतो तो, झालं का ते तुझं?
हो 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 सर, झालं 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 झालं.
बरं बरं, हे असं काही असलं ना तर अभ्यासावर असर होत असते, म्हणून तुला म्हटलं होतं तुझ्या घरी सांग. सांगितलं तुझ्या घरी आहे ना, झालं सगळं काही व्यवस्थित?
हो सर, सगळं व्यवस्थित झालं आता. आता येतही नाही तो मागं. सगळं बाबानं माझ्यावाला बंदोबस्तच करून ठेवला.
छान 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 छान. मग काय म्हणते नवीन कॉलेज? याच्या पहिले तू कोणत्या कॉलेजमध्ये होती का? आणि नाव काय म्हटलं तुझं?
माझं नाव राणी आहे सर. आणि मी याच्या पहिले कॉलेज केलंच नाही. 12वीचे पेपर दिले आणि पास झाले आणि त्याच्यानंतर मग का नाही कॉलेजच केलं नाही 4 वर्षापर्यंत.
बापरे, 4 वर्षापर्यंत? का बरं, काय झालं असं 4 वर्ष घरी बसली तू?
काही नाही सर, असंच थोडा घरी प्रॉब्लेम होता ना त्याच्यामुळे.
अगं पण 4 वर्ष प्रॉब्लेम? असा कोणता प्रॉब्लेम होता तुझा 4 वर्ष?
जाऊ द्या सर, काय ते सांगण्यालायक गोष्ट नाही आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
काय सांगू या सरले मी, माझं लग्न झालं होतं म्हणून 4 वर्षापर्यंत मी नवऱ्याच्या घरी होती.
पोरीचं अजबच आहे यावाले, 4 वर्षापर्यंत घरी होती म्हणते, आतापर्यंत झोपली होती का तर काय माहीत, आत्ता ॲडमिशन केली 4 वर्षानंतर. पण काही असो, पोरगी ना व्यवस्थित दिसते, म्हणजे अशी नेचरली व्यवस्थित दिसून राहिली, छान दिसून राहिली पोरगी. जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते.
बाप्पा, तू कशी भटकली रे इकडं? आ गंगा, अशी कशी भटकली? तर आता 2-4 दिवस झाले माझ्या घरी जेव्हापासूनचं काम बंद आहे, 2-3 दिवस झाले तेव्हापासून येऊनही नाही राहिली. हा, आणि त्या दिवशी तर माझ अशी वावरात मी काय रे घेऊ, मी काय रे घेऊ भांडली त्या दिवशी जेवण करता करता माझ्यासोबत. हा, आणि आता आली माझ्या घरी आहे ना?
येऊ नको म्हणतं काय मग मले? ठीक आहे, चालली जातो घरी बापा. नाही नाही वा, तसं नाही म्हणलं मी. येऊ नको म्हणलं काय तुले? मी कायले म्हणू येऊ नको म्हणू? तू त्या दिवशी कशी फुगली होती माझ्यासोबत, हा? आणि तुले वट सावित्रीले बोलावलं नाही मी, तर कशी फुगली होती वावरात, कशी भांडली माझ्यासोबत, हा? 2 तास घ्यासाठी. मी तर तुले म्हणलंही नाही होतं तुले घे हो माये का काही का काही, हा? मार फुगून गेलती. जाऊ दे आता, फुगली तर फुगली. आता आली ना जागेवर, आता तर आहे ना, आली ना त्या घरी. असं एकदम थोड्या थोड्या गोष्टीसाठी हे नाही करू लागत गंगा. काय म्हणते ते पोरग गिरग, शाळेत जायला लागलं का आता? शाळा तर चालू झाल्या हो काहीच्या? हो, झालं, लागलं शाळा. शाळा लागल्या, नेऊन देते तिचा त्याचा बाप. आणि ह्यावाल्या गावातल्या शाळेतून काढून त्याला सिटीमध्ये टाकलं त्याच्या बापानं. आणि पिंकी तिथंच टाकणार आहे वाटते, नाही बबिता? मला नाही माहीत बापा बबिताचं. माय काही हे वय का ते, तर मला माहीत राहणार आहे तिचं, तिच्या पुरीचं. नाही वा, त्या दिवशी म्हणत होती ते, म्हणून म्हटलं. अमाय, काय होय व? माय पाटीले घसाटून राहिलं हो हे. काय होय व? अहो, ते पलंगाचं हे वय, एका इकडून त्याचा ना दांडा तुटलेला आहे हे वालं. हे वाक नाही का त्या वाल्या पलंगाचा, पाहिजे तिकडं गंडलशील नाही तर मांग. इकडंच ये सामोर, थोडीशी सामोर ये. आणि ते लोखंडाचं आहे, ते तुटलेलं आहे पलंग तो. ते इकडं बाहेर आणून टाकला आम्ही, तो तुटलेला आहे बा, बसा उठाले बरा बा म्हटलं. हा, तर म्हणून इथं आणून ठेवला आम्ही. आणि तू ना एकदम त्या वाल्या पलंगाच्या याले ना वाका देऊन चिपकून बसली का नाही, तर ते तुले रुतून राहिलं असं. सामोर ये सामोर. बाई बाई, किती कचकच कचकच रुतलं व चांगलं ते मले. आ, मी रुत म्हणलं बिचारे तुले, काय बाई आहे हो तू. शेंगा घेतल्या त्या भाजीपाल्यावाल्या जवळून गवाऱ्याच्या. काय भाजी बनवा, काय नाही बनवा, काही समजूनच नाही राहिलं. गवाऱ्याच्या शेंगा घेतल्या, त्या मायावाल्या पोट्ट्याला बिलकुल आवडत नाही. हा, आणि ते तर आता डवऱ्याला जातो म्हणे, तर आता कामच बंद आहे, तर मग काही डवऱ्यालाही गेलं नाही, घरीच आहे ते. आता सूरजनं नेलं होतं दोन तीन वेळा त्याले, नाहीच नाहीच म्हणे. आलता सूरज बोलवाले, तर मीच म्हणलं त्याच्या घरी जाऊन, निर्मलाबाईच्या घरी गेली आणि सूरजले म्हटलं, याला घेऊन जा थोडंसं, आणि थोडंसं एका दमाने एवढे कामं नको देऊ म्हणलं त्याला. त्या दिवशी रडत होता रे म्हणलं तो, एवढे नको देऊ, थोडं थोडं करू दे म्हणलं त्याले. आम्हीच म्हटलं होतं जवायला घेऊन जा, नाही नाहीच म्हणे तो, पण मग काम नाही करत म्हणे, काही नाही म्हणे, निस्ता लोळते म्हणे तिथं. हा, जवाई सांगे रोशन निस्ता लोळते म्हणे, तर मी नाही नेत म्हणे. मी म्हटलं जा रे, जाजी म्हटलं घेऊन. हा, त्याला म्हटलं कामाची सवय लावा लागन ना आपल्याला अशी, जा म्हटलं घेऊन. हा, नाही तर गावात म्हटलं निस्ता हिंडत राहते म्हटलं घरी असला तर. मग तेव्हा म्हणलं तर तेव्हा कुठं घेऊन गेले. हा, आणि मग तेव्हा नेलं त्या जवायानं. <laughs> <laughs> तुझ्या तोंडात ये रे न जा रेच येते आहे ना सुरतले अजूनही बी. <laughs> हो बिचारे, आता काय करतं, एखादा माणूस सवय तुटत नाही ना हो, हा तुटत नाही ना. आता तुम्ही आम्ही म्हणतो म्हणा, पण एखादा माणूस सवय येत नाही ना तोंडात, म्हणून होय. आता थोडे थोडे शब्द येते होते बिचारे इकडं तिकडं. आता मस्त चालू असन बाई, आहे का नाही? तुले पैशाचं काही टेन्शन नाही आता, त्या नवरा बाहेर गावीत जाते कामाले तर. कायचं माय टेन्शन नाही म्हणतं, कर्ज आहे तरी डोक्यावर, मग ते कर्जच फेडा लागते. तुझ्यासारखं माले बी, माया नवऱ्याले मी महिना आहे ना, मग आले होते न ते लोक डबल, त्याला सांगितलं ना बिचारे समजावून सर्वांना. मग मायवाली हे बी आला होता, आपला ननदही आली होती माई, आणि काय म्हणते, हिचे आपल्या पिंकीचं, पिंटाचा बाप, आणि सांगे त्याले समजावून, देतो म्हणे पैसे. मग देणारच आहे ना, काय करणार होते ते? काय जीव घेणार होते? आणि जीव घेऊन त्याचे काही पैसे भेटून राहिले होते? आणि तर मग त्याले धीरे धीरे तर मानले, मग ते मानले तर ते देणे आहे ना, आता देऊन राहिलो ना आम्ही आता. तर काही घरी काही ते असं तसं चालू आहे बिचारे होते. आणि मी काम दुकानात, दुकान तर माहीत आहे तुला कसं चालते, तर एवढं काही चालत नाही. लोक तर बाहेर गावूनच घेऊन येते सारा किराणा हे ते, म्हणून माझ्या दुकानात काही एवढं सामान ठेवत नाही, चालत नाही तर ते दुकानाच्या भरवशावर काय एवढं हे आहे हो? हो, पण चालू तर राहते बाई, टाचन टुचन काही नाही काही. हो, तेवढं फार चालू राहते म्हणा. का हो? मला तर त्या दिवशी पिंकी अंगण झाडताना दिसली बाहेर. हा, आपली निर्मलाबाई मस्त दरवाजात बसून होती आणि पिंकी झाडून राहिली होती. आता पाचवा महिना चालू आहे म्हणतो तिले. आणि काय म्हणते त्याले, आता कायले झाडू द्यावं होती ना, पाचवा महिना चालू, बागा लागते ना बिचारे झाडणं, अंगण झाडाचं म्हटलं तर. हा, तिला समजत नाही का त्यावले इनीले? अहो नाही, मी निर्मलाबाईच झाडते, निर्मलाबाईच झाडते. झाडलं असं आज तिनं. कधी दिसली तुला झाडताना? उली उली गोष्ट सांगतो माया. पाय हाय, मलेच म्हणून ते आता, मलेच म्हणून. अहो, मले दोन तीन वेळा झाडताना दिसली. आज सकाळी सुद्धा दिसली, संध्याकाळी दिसली आता येताना मी, आणि कालही दिसली. आणि तू म्हणतो का बा निर्मलाबाई झाडते? हा, जाऊन पाहिजे बरं तू उद्या सकाळी सही पाहिजे ना संध्याकाळी पाहिजे, म्हणजे माहीत पडते 5-6 वाजता तुले. काही पण एवढा अंधविश्वास नाही पाहिजे बापा इनीवर. एवढी बी चांगली नाही आहे निर्मलाबाई. गोड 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 बोलते प्रेमानं आणि बरोबर आपलं काम काढून घेते. हा, आता तिला समजायला नाही पाहिजे का ह्या याच्यामध्ये कामं नाही सांगा बा म्हणून सुनीले. तुला पाहिलं का दोन चार वेळेस तिले झाडतानी? झाडू दे मग, झाडलं तर काही नाही होत, असं काही हे नाही. तिले समजते निर्मलाबाईले, एवढी काही हे नाही आहे. तिला काही सारखंच नसतं झाडू दे अंगण. असं वाका लागते त्याले, काय रे झाडू देणं होते. जाय बाप्पा, गोट्यावर डोकचा आपटा, पण तू यासोबत नाही डोकं लावा बापा. लोक लावत जाऊ डोकं त्यावर, मला भरोसाही नाही. काही काही गोष्टी लयच खोटे बोलतो तू. मी खोटी नाही बोलू राहिली, खरीच सांगू राहिली. तुले विश्वास करायचा असेल कर, नाही करायचा असेल तर नको करू. आई, आई, आईजी, कुठं गेले जी तुम्ही? माय, आई ते इकडं मागच येताना दिसले मला, कुठं गेले आणि कुठं नाही काय माहित का गड्या? हा, इकडल्या साईडनंच तर येताना दिसले, मागच्या साईडनं. आणि आवाजही देऊन नाही राहिले. संध्याकाळसाठी स्वयंपाक बनवा लागेल ना, काय बनवा काय नाही तर. हा, मला बी भाजीचा विचार येते बाप्पा, मला असे दिवस कधी पाहायलाच भेटले नाही मी कधी भाजीचा. आई भाजी बनवते, तिला किती विचार येत असं ना. मी तिला हे नको बनवू, ते नको बनवू, ते नको बनवू करू. आता मी घरातले काम करून राहिली तर मलाच विचार येऊन राहिला. हा, भाजीला काय बनवा, काय बनवा. आई आहे म्हणून बरं आहे. हा, सांगते तरी मला काय बनवायचं काय नाही बनवायचं. बरं आहे बाई, माझी सासू आहे तर त्याला आयडिया येते पटकनच. आई, आईजी, आई, आई, माय कुठं गेल्या बाई यावाल्या? आवाजही देत नाही.
काय झालं रोशनी? काय झालं? काय झालं? अहो, इकडं आहे मी. काड्या आणतो म्हटलं दोन चार. ह्या मोठ्या डेगी इकडं उद्या सकाळी पाणी तपवाले काहीच नाही राहन, तर थोडशा घेऊन येतो म्हटलं पराठ्या मराठ्या पेटवाले, पाणी तपासाठी. थांब थांब, येतो, थांब थांब. कोण ओरडून राहिली तर काय माहीत का बाई हे वाली. हा, पहिले जातो तिच्याजवळ, मग आणत बसतो. काही एवढं नाही आहे. काय झालं रोशनी? हा, काय झालं? काय म्हणतं? काय झालं? इथं कोण उभी आहे तू? काय झालं?
जी, काही नाही झालं. मी काय म्हणलं का बा, तुम्ही मला सांगितलं नाही स्वयंपाक काय बनवायचा आहे बा म्हणून. भात मांडला मी ना, भाजी कायची बनवा, पोया बनवून पहिले भाजी तर बनवून घ्या लागन का नाही? तर सांगा म्हणलं मला भाजी काय बनवायची.
हट बापा, मला वाटलं का काय झालं काय नाही. हा, ओरडून ओरडून राहिली, मला आवाज येऊन राहिला होता. हा, पण मी म्हणलं काय झालं आणि काय नाही. भाजीचं होय, बरं. आणि भाजीचं आता काय करावं बाई? सकाळी आता तुला आलूची भाजी बनवली होती, आता संध्याकाळी काय करावं बाई आता? हा, विचारच आला. आता हे पोट्ट काही खातही नाही हो रोशन. त्याला वड्या मड्या तर बिलकुल आवडत नाही याच्यावाल्या मुंगाच्या वड्या. तर ते सासऱ्याला आवडते लागते लागेच, बाबाले गिबाले आवडते वड्या, मलाही आवडते, पण सूरजले आवडत नाही वड्या.
आई, वड्या खायची माई बी इच्छा नाही, मला नाही आवडत वड्या. पहिले आवडे, आता आवडतच नाही मला वड्या. मी नाही खात जी आई वड्या. वड्या सोडून सांगा. वड्या नाही आवडत मला, मी नाही खात वड्या.
<laughs> दोघे जण सारखेच आहे का हो तुम्ही? हा, खाण्याच्या बाबतीत दोघे सारखेच दिसता मला जवळपास. त्याले आवडत नाही वड्या आणि तुलाही आवडत नाही वड्या. एक काम कर, भेंड्या बनव. भेंड्या आणून ठेवलेल्या आहे मी ना, भेंड्या बनव, नाही तर मग आणि पालक आहे तर डाळ भाजी बनव. कुकर लावून दे, नाही तर मग डाळ भाजीचं. तसं करतं काय?
अन डाळ भाजी काय? हो, डाळ भाजी ठीक आहे ना, डाळ भाजीचा कुकर. पण मी भात तर मांडला जी आता याच्यावर, गॅसवरच, गंजातच भात मांडला. मग आता कुकर कसं करा?
अव, तर लहान कुकर आहे का नाही, लहान कुकरमध्ये थोडीशी डाळ आणि त्याच्यात पालक टाकून दे, थोडेसे दोन चार पानं, दोन चार पानं टाकून दे त्याच्यात पालक चिरसार करून. लहानशा कुकरमध्ये मांड, एवढा मोठा मोठा कुकर नको मांडू.
बरं बरं, ठीक आहे. आणि तुम्ही मग आता कुठे चालल्या? काड्या आणायला चालल्या का?
जात होती, काड्या आणायलाच चालली होती मी, पण तुझा आवाज आला तर वापस आली. मी म्हटलं काय झालं काय नाही बा, म्हणून वापस आली. राहू दे आता, जातही नाही आता, नाही जात आता, संध्याकाळी होऊन राहिली, जात होती पण आता राहू दे, उद्या किद्या जाईल. इथंच आहे आपल्या घरामागं, इथंच तर आहे, पण आता जाऊ दे, मला त्रास आला, काढीन उद्या सकाळी. थोडासा कवटा कुवटा आणून ठेवीन म्हटलं तेवढंच सकाळी, जाऊ दे सकाळी आणून टाकेन.
जाऊ दे ना मग, उद्या सकाळी घेऊन ये जा पयाताचा कवटा, एवढं का आहे, उद्या सकाळी आण जा. आता तर काय पाणी तपायचंही नाही आहे ना, उद्या सकाळीच तपान ना. आणि एवढे ऊन पडून राहिले आणि कायले पाहिजे जी पाणी?
अहो माय, मले थोडंसं तरी गरम पाणी पाहिजे रोशनी, थोडंसं तरी पाहिजे. माझ्याकडून ना निवय थंड्या पाण्यानं होत नाही बिचारे, थोडंसं तरी गरम पाणी पाहिजे. गरम पाण्यानं आंघोळ केली का माझ्या अंग पाय दुखत नाही. हां, थोडंसं गरम पाणी पाहिजे मला.
बरं, पा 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 मग तुम्ही आणा, पण उद्या सकाळी आणजा, आता नका आणजा. चला मग मी मांडतो कुकर.
आणता, चल मी येतो, चल चल मी करू लागतो तुझी कणिक गिनिक भिजवतो आणि काय म्हणते त्याले, तू कुकर मांड, मी कणिक भिजवतो, मग पोळ्या टाकून घेतो. एका इकडं डाळ भाजीचं कुकर मांड, एका इकडं पोळ्या टाकून घे. आणि डाळ भाजी मी बनवतो लागेल. ते सूरज म्हणते रोशनीला बनवू नको देऊ म्हणते. <laughs> आता काय सांगावं त्याले मग? आता तू मलाच म्हणशील, हां, माई सासू अशीच म्हणते, माई सासू तशीच म्हणते. हां, आता मी तर तुला शिकूनच राहिली बाई आता, पण तो ऐकून नाही राहिला. मला म्हणतेच रोशनीले काही बनवू नको देऊ, तूच बनव म्हणते भाजी, बाकी भाजी भात पोया बनवू देत जाय म्हणते तिले, पण भाजीच नको बनवू देत जा म्हणते. आता काय करू बाई?
नाही, तुम्हीच बनवा आई, तुम्हीच बनवा. मला काही राग नाही येत ना, मला तुमच्या हातची भाजी लय आवडते. सूरजलेच काय, मला आवडते. आणि काय म्हणते त्याले, मला कायचा राग येणार आहे? त्याले काम करून या लागते सूरजले. मग थोडंसं संध्याकाळी चांगलं चांगलं खाले, सकाळी भाजी बनवली तर काय झालं, बनवा बनवा, मला काय याचा राग येत नाही. मी शिकीन ना धीरे धीरे. आता अशा याच्यात ना मला मायनं मनही नाही लागत काही शिकायची. हा, हे पोटाचं थोडंसं असं वाटते वज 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 घेऊन फिरा लागून राहिलं का नाही, तर असं म्हणजे असं असं पकडूनच हे करायला लागते मला, असं मोकळं मोकळं वाटत नाही ना अशा ह्याच्यात, तर त्याच्यामुळे ना मन नाही लागत कोणत्या ह्याच्यात.
बरं बरं, मी भाजी बनवत जाईन, त्याच्यात काय आहे, भाजीच बनवायची आहे का नाही, तुला आवडते माझ्या हातची तर मी बनवत जाईन.
जी तुम्ही लय खास बनवता भाजी, माझ्या आईसारखीच बनवता तुम्ही. माझ्या आईले म्हणते सर्वजण चांगली बनवते, पण तुम्ही चांगले बनता.
नाही बाई, ते आईची सर नाही करू शकत. चंदा लय अलग बनवते व. हा, चंदा लय अलग बनवते. तू आईची सर नाही करू शकत बाई मी. चंदा मस्तच भाजी बनवते.
<laughs> हो का जी आई?
बरं झालं तुम्ही तरी म्हणता चांगली बनवते म्हणून. बरं झालं, बरं झालं. माय बाबा कधीच तारीफ नाही करत पण मायची. मी लय वेळा पाहिलं. माई म्हणते, कशी झाली हो, कशी झाली हो, रोशनचे बाबा, रोशनीचे बाबा, कशी झाली हो? माय बाबा ना माय आईची कधी तारीफच करत नाही. हो, चांगली झाली, हो, चांगली झाली अशीच करते. स्वतः म्हणतो कधी म्हणतच नाही.
अहो, तसेच राहते माणसं, तसेच राहते. म्हणून म्हटलं तू सुडत चिडत नको जात जाऊ. मनात वेगळं राहते, बोलते वेगळं न करते वेगळं, असं आहे माणसाचं काम. म्हणून काल तुमचं झालं वाटते दोन दोन गोष्टीचं, नाही?
नाही नाही, तसं काही नाही झालं आमचं, असंच आहे, तसं काही नाही झालं आई, तसं नाही.
तू झाडत नको जात जाऊ बाहेरचं. मला दिसली तू आज सकाळी झाडताना. हा, झाडत नको जात जाऊ, राहू देत जा तसंच. असं सकाळी सकाळी झाडाचं नाही, मी झाडतो ना.
तुम्ही अंजनी काकूच्या घरी गेल्या होत्या तर मी म्हटलं राहू द्या, मीच झाडून घेतो म्हटलं अंगण, म्हणून झाडलं.
तू असे खाली बाकाचे कामं करत नको जात जाऊ आणि मेन म्हणजे का नाही हे नको करत जाऊ. जड वस्तू उचलायचं नाही, उचल खाचल नाही करायचं, मायावर राहू द्यायचं, मला सांगायचं, मी करत जाईल. मला ते अंजनीबाईच्या सोबत काम होतं अर्जंट, म्हणून मी सकाळी गेली होती. तू असं नको करत जाऊ, तुला सांग नाही मायावर. झाडाचं बिलकुल नाही, झाडाचं नाही, पाणी नाही भरायचं, काही नाही भरायचं, मी हा मी करतो. बाकीचं फक्त तू लगेच पोया मोया टाकत जा, भाजी भाजी मी बनवत जाईन, भात मात असं करत जा थोडंसं. फरची नको पुसत जाऊ, फरची आता अशा ह्याच्यात नको पुसू सध्या तरी.
आई, फरची पुसायला सांगितलं डॉक्टरनं, फरची पुसाचं म्हणे, फरची पुसाचं म्हणे, म्हणजे बाळ खेळत राहते म्हणे असं मोकळं मोकळं. फरची पुसाचं म्हणे चांगलं आहे म्हणे, नॉर्मल डिलिव्हरी होते म्हणे. फरची गिरची पुसाचं म्हणे काही नाही होत म्हणे. आणि तिथं बाया मग आपण अपॉइंटमेंट घेतो तर मग डॉक्टर जवळ बसतो का नाही, तिथं माझ्यासारखे लय बाया येते मग अशा प्रेग्नेंटवाल्या, तर त्या बाया सांगते, त्याचं कोणाचं दुसरं राहते, कोणाचं पहिलं राहते, तर मग तिथं बाया गोष्टी करते का नाही, तर त्या सांगे फरचीच जाणून बुजून फरची पुसाची म्हणे मले, फरची पुसून देत जाय.
<laughs> हो का हो? तिथं बाया गोष्टी करता का हो तुम्ही? <laughs>
हो जी, आणि सांगते तर मग मी ऐकतो आणि फरची पुसत जाईन मी.
बरं बरं बापा, पुसत जा. चाल ये, ये बरं घरात ये. ये मी पटपट कणिक भिजवतो, तू चिरचार करून टाक बरं. मान बरं कुकर डाळ भाजीचं, ये.
हो हो, आली आली.